आपला विचार प्रभावीपणे मांडता यावा यासाठी त्याकाळी इंटरनेट नव्हतं, मोबाईलही नव्हते की आजसारखी इलेक्ट्रॉनिक मीडिया देखील नव्हती. पण शिवसेनेच्या स्थापनेमागचा उद्देश मेळावे, छोट्या मोठ्या सभा, मार्मिक लोकांच्या नाक्यावरील चर्चांमधून सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यात बाळासाहेब यशस्वी झाले होते. मुंबईतील एका चाळीत गरीब मराठी तरुण राहत होता. त्याच्या वडिलांची अचानक तब्येत बिघडली. परिस्थिती बेताची होती. त्या तरुणाला काय करावं हे कळत नव्हतं. चाळीतले लोक जमा झाले होते. वडिलांना तात्काळ इस्पितळात घेऊन जावं लागणार होतं, पण त्यासाठी त्याकडे पैसेच नव्हते. अशावेळी परिसरातील काही तरुण मदतीला आले आणि त्याच्या वडिलांना इस्पितळात भरती केलं गेलं. अशा हजारो घटनांमध्ये मदतीला धावून जाणारा शिवसैनिक तयार होत गेला. बाळासाहेबांच्या एका आदेशावर जीवाची बाजी लावण्यासाठी तत्पर असलेला शिवसैनिक तितक्याच तत्परतेनं सामान्य माणसाच्या मदतीला धावून जाण्यासाठी तयार होता. अशाच शिवसैनिकांनी परिसरात एकत्रित येऊन शिवसेना शाखांची स्थापना मुंबईभर केली. जशी शिवसेना संघटना मराठी माणसाच्या हक्काची गरज म्हणून स्थापन झाली, तशाच शिवसेना शाखा देखील परिसरातील सामान्य माणसांच्या मदतीसाठी शिवसैनिकांच्या स्वयंस्फूर्तीने तयार झाल्या. शिवसेनेच्या शाखांच्या कार्यपद्धतीबद्दल अनेकदा बोललं गेलंय, लिहिलं गेलंय, मीडियातून दाखवलं सुद्धा गेलंय. पण प्रत्यक्षात आजच्या काळात या शाखा तितक्याच सक्रियपणे कार्यरत आहेत का? 2020 वर्ष उजाडून 3 महिने झाले होते. चीनपासून सुरू झालेला करोना आता जगभरात पसरत होता. तसा तो भारतातही आला. मुंबईसारख्या दाटीवाटीची वस्ती असलेल्या शहरात तर या करोनाने चांगलेच हातपाय पसरले. या संसर्गजन्य आजारानं मुंबईकर धास्तावला होता. अशा संकटात शिवसेनेच्या शाखा नागरिकांच्या मदतीला धावून येत होत्या. कोविडच्या सुरुवातीच्या काळात गोंधळाची स्थिती होती. प्रसारमाध्यमं लोकांना घाबरवण्याचंच काम करत होती. देशाचे पंतप्रधान नीट माहिती देत नव्हते. अशावेळी महाराष्ट्रातील जनतेला सामोरं जाण्याची जबाबदारी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंनी आपल्या खांद्यावर घेतली. गोंधळाच्या परिस्थितीत फेसबुक लाईव्हद्वारे सामान्य माणसाला या स्थितीशी संयम पाळून कसा सामना करायचा यासाठी धीर दिला. दुसऱ्या बाजूला मुंबईतील सर्व शाखांना अलर्ट करून सामान्य माणसाच्या मदतीला धावून जाण्याचा आदेश दिला. संकटात धावणाऱ्या शिवसैनिकांनी आपल्या पक्षप्रमुखांचे आदेश तंतोतंत पाळायला सुरुवात केली. कुठल्याही परिस्थितीत शिवसेना शाखा तुमच्या मदतीसाठी सज्ज आहेत, अजिबात घाबरून जाण्याची गरज नाहीये, अशा सूचना शाखांमधून नागरिकांना दिल्या गेल्या. यामुळे लोकांमधील भीती काही प्रमाणात का होईना कमी झाली. वातावरण काहीसं हलकं झालं. लॉकडाऊन लागल्यामुळे केवळ जीवनावश्यक सेवा सुरू होत्या. करोना संसर्गजन्य आजार असल्यामुळे छोट्या दवाखान्यांना बंद ठेवण्याचं प्रमाण वाढू लागलं होतं. आधीच आजारी रुग्णांची अवस्था फार कठीण होती. अशावेळी शाखांच्या माध्यमातून डॉक्टरांना सुरक्षा किटमध्ये उपचार करण्याचं आवाहन करून बेसिक तपासण्या, औषधं मिळवून देण्याची जबाबदारी घेण्यात आली. त्यासाठी आरोग्य शिबिरं राबवण्यात आली. करोना रुग्णालयात रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवत होता. अशावेळी अत्यंत काळजीपूर्वक रक्तदान शिबिरांचं आयोजन करत मुंबईकरांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी शाखांनी पुढाकार घेतला. रोजंदारीवर पोट भरणाऱ्या अनेक कुटुंबांची उपासमार सुरू झाली होती. घरात बसून पोटाची खळगी भरायची कशी ही चिंता वाढू लागली होती. लहानग्यांना बाळगायचं कसं असे प्रश्न पडू लागले होते. घरातील अन्नधान्य संपलं होतं. दुकानांमधून विकत घेण्यासाठी पैसे नव्हते. अशा परिस्थितीत शिवसेना शाखांनी अन्नधान्य पुरवायला सुरुवात केली. सामान्य माणसांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी शिवसेना शाखा सरसावल्या. लॉकडाऊनमुळे वाहतुकीची साधनं उपलब्ध नव्हती, कुणालाही घराबाहेर पडण्याची परवानगी नव्हती, हॉटेल पूर्णतः बंद होती. अशावेळी इंडस्ट्रीयल ऑफिसेस, गाळ्यांमध्ये अडकून पडलेल्या कामगारांना, कर्मचाऱ्यांना शिजवलेलं अन्न पुरवण्याचं कामही शिवसेना शाखांनी केलं. मुंबई दाटीवाटीचं शहर आहे, तसेच इथे मुंबईत अनेक ठिकाणी मोठमोठ्या झोपडपट्ट्याही आहेत. अशा ठिकाणी सार्वजनिक शौचालयांचा वापर मोठ्या प्रमाणात सामान्य जनता करत असते. करोना संसर्गजन्य आजार असल्यामुळे अशा झोपडपट्ट्यांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पण शिवसेना शाखांनी इथेही आपली कामगिरी चोख बजावत स्वच्छता आणि निर्जंतुकीकरणाची जबाबदारीही घेतली. रोजच्या रोज फवारणी करण्यासाठी शिवसैनिकांनी पुढाकार घेतला. वाहतुकीचं साधन उपलब्ध नसल्यामुळे मुंबई महापालिकेचे कर्मचारी कामावर पोहोचू शकत नव्हते. अशावेळी परिसरात पसरलेली दुर्गंधी दूर करून स्वच्छ करण्याचं काम शिवसेना शाखांनी केलं. यासाठी शिवसैनिकांच्या फळ्या तयार करण्यात आल्या होत्या. महापालिकेच्या अत्यल्प कर्मचाऱ्यांच्या मदतीला शिवसैनिक झोकून देऊन काम करत होते. परिसर स्वच्छ ठेवत होते. कुठल्याही वस्तूला हात लावल्यानंतर निर्जंतुकीकरण करण्यासाठी हात स्वच्छ धुणं गरजेचं होतं. घरात वावरताना मास्क लावून वावरणं सक्तीचं होतं. अशावेळी नागरिकांपर्यंत हँडवॉश आणि मास्क पोहोचवण्याची जबाबदारीही शाखांनी उचलली. अनेक सामाजिक संस्थांकडून नागरिकांसाठी उपलब्ध होणारी मदत पोहोचवण्यासाठी मनुष्यबळ नव्हतं, त्यासाठीही शिवसेना शाखांनी पुढाकार घेतला. अत्यवस्थ रुग्णांना हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाण्यापासून ते प्रेतांची विल्हेवाट लावण्यापासून ते मृत रुग्णांवर अंत्यसंस्कार करण्याची जबाबदारीही शाखांमधील शिवसैनिकांनी स्वीकारली. करोना प्रतिबंधक लसीकरण सुरू झाल्यानंतर शाळांमध्ये, आधार केंद्रांमध्ये लसीकरण केंद्रे उभारण्यात आली. अशा ठिकाणी लोकांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पुरेशी माणसं नव्हती. अशावेळी शाखा शाखांमधून स्वयंसेवक म्हणून शिवसैनिकांनी काम करायला सुरुवात केली. मुंबईत सुरू झालेल्या लसीकरण मोहिमेत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा व कोरोनासारख्या महामारीतून मुंबईची सुटका व्हावी यासाठी अनेक जनजागृती मोहिमा, वेळप्रसंगी नागरिकांना लसीकरण केंद्रापर्यंत घेऊन जाण्यासाठी वाहनांची सोयही शाखांनी उपलब्ध करून दिली. बाळासाहेबांनी सोपवलेला समाजसेवेचा वारसा, पक्षप्रमुख उद्धवजींचं मार्गदर्शन आणि आदित्यजींच्या सूचना याचं शिवसैनिकांनी तंतोतंत पालन केलं, झोकून काम केलं. पण मुळात करोना महामारी हा संसर्गजन्य आजार होता. या आजाराने हजारो शिवसैनिक बळी पडले. अनेकांनी समाजसेवा करताना जीव सुद्धा गमावले. पण शिवसैनिकांनी समाजसेवेचा वसा मात्र सोडला नाही. संकटात सापडलेल्या मुंबईला वाचवण्यासाठी अदृश्य शत्रूबरोबरच्या युद्धात शिवसैनिक सामान्य माणसाच्या बाजूने लढला. त्याच्या कामगिरीचं कौतुक अनेकांनी केलं. यासाठी मुंबईकर कायम शिवसैनिकांना लक्षात ठेवतील हेच खरं आहे.